राखेचा रॅक बंद करा म्हणत नागरिकांकडून जनआक्रोश. नाशिकरोड येथील रेल्वे मालधक्का गोदामात कार्टिंग एजंट शिवानारायण सोमाणी यांचा राखेचा रॅक हा काल 9 रोजी रेल्वे मालधक्का येथे दाखल झाला आणि राखीने भरलेले डंपर मालधक्का परिसरातून ये जा करू लागल्याने लोकांच्या घरात ही राख जाऊ लागली. मग पुढे झाले काय तर मोठ्या प्रमाणावर महिला पुरुष नागरिक रस्त्यावर येत रस्ता रोको केला. आमच्या आरोग्याशी खेळू नका, सदर राखेचे डंपर बंद करा.
साधना भालेराव. हे बघा, धक्क्यावरती ज्या गाड्या येत आहे फुल भरून येत आहे, हाफ येते नाहीये, आलं का लक्षात?
तणाव चिघळला आणि थेट रेल्वे प्रबंधक यांच्या नाशिक रोड रेल्वे स्टेशन येथील कार्यालयात पोहोचला.
आणि राख अख्ख्या रस्त्यावर राख राख झालेली, आमचे लोक आजारी पडू राहिलेत, सगळे लहान लेकरं बाळांना खोकला सुरू झालेला आहे.
यावेळी रेल्वे प्रबंधकांना निवेदन दिले. निवेदनात म्हटले आहे की राखीमुळे नागरिकांना दमा, कर्करोग असे गंभीर स्वरूपाचे
हा.
वर्षापासून देवळाली गाव माल धक्का या ठिकाणी सिमेंटचा, त्यानंतर या ठिकाणी जिल्हा धान्य पुरवठ्याचा या ठिकाणी अनेक वर्षापासून रॅक येत असतो.
आजार होऊ शकतात. नागरिकांचे आरोग्य हे धोक्यात येईल. याच गोदामात शासनाचे गहू तांदूळ पण येतात, त्यात जर ही राख मिसळली तर नाशिक जिल्ह्यातील लोकांना विषबाधा होण्याची शक्यता आहे.
पण या ठिकाणी नागरिक नेहमी प्रशासनाला सहकार्य करतं, पण गेल्या काही दिवसापासनं
सदर राखेचा रॅक त्वरित बंद करा आणि संबंधित ठेकेदारवर गुन्हा दाखल करा अशी मागणी करण्यात आली. याप्रसंगी मालधक्का, राजवाडा, महात्मा ज्योतिबा फुले नगर, इंदिरा विकास नगर परिसरातील महिला पुरुष युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
विषारी स्वरूपाची असलेली महाराष्ट्र विद्युत बोर्डाची राख या धक्क्यावर उतरली असून ती नेण्या आणण्याची
लोकराज्य न्यूजसाठी मुख्य संचालक रवींद्र जाधव, नाशिक.
जबाबदारी या ठिकाणी कार्टिंग एजंटवर दिलेली आहे. मुळात सर्वात प्रथम या ठिकाणी मुद्दा असा आहे की ही राख उघड्या स्वरूपात आणावी नाही, यासाठी प्रदूषण महामंडळाची परवानगी लागते, परंतु अशी कुठलीही परवानगी न घेता या ठिकाणी सर्रासपणे उघड्यावरती राख आणलेली आहे. त्या राखची वाहतूक या आमच्या रस्त्यावरून होत आहे. या ठिकाणी लाखो लोकांच्या नागरिकांच्या जीवाशी खेळणं या ठिकाणी प्रशासन करीत आहे. मी या ठिकाणी रेल्वे प्रबंधक Nashik road railway station, Nashik road police station या ठिकाणी दोन्ही पोलीस स्टेशनला RPFला या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे की आपण ही राख त्वरित बंद करावी. ही राख जीविताला हानिकारक आहे. या राखीपासून आमच्या ज्या वृद्ध आहे त्यांना दम्याच्या आजाराला सुरुवात झाली आहे. आमचे लहान मुलं जे आहे त्यांना सर्दीसारख्या खोकल्यासारखे आजार चालू झालेले आहे. ही राख अतिशय जीवघेणी आहे. या ठिकाणी जो धान्याचा रॅक उतरतो त्या धान्याच्या रॅकच्या बाजूला या ठिकाणी हा राखीचा रॅक उतरतो. कधी जर भविष्यामध्ये ही राख आणि धान्य जर कधी जर एकत्र जर आलं तर जिल्ह्यातील लाखो लोकांच्या जीवाशी खेळण्याचा या ठिकाणी प्रशासनाने कार्टिंग एजंट प्रयत्न करीत आहे. मी या ठिकाणी नम्रपणे आपल्याला विनंती करतो की या ठिकाणी जे कार्टिंग एजंट आहे ते त्यांच्या मुठभर पैशासाठी या ठिकाणी लाखो लोकांच्या जीवाशी खेळत आहे. मी या ठिकाणी प्रशासनाला खबरदारी देतो, त्यांना इशारा देतो का ही रॅक जर या ठिकाणी उचलली नाही किंवा ही रॅक जर या ठिकाणी पुन्हा जर आली तर या ठिकाणी नागरिकांच्या वतीनं आपल्याला आपल्याला या ठिकाणी जाहीर इशारा देतो का ही राख जर आली तर आपल्याला या ठिकाणी त्याचा प्रत्युत्तर दिला जाईल. या ठिकाणी सोमानी शेठ असतील व इतर अधिकारी असतील त्यांच्यावर प्रदूषण महामंडळाचा बोर्डाचा गुन्हा या ठिकाणी दाखल झालाच पाहिजे. या ठिकाणी मी या नागरिकांच्या वतीनं विनंती करतो, या ठिकाणी सोमानी शेठ असतील, इतर शेठ असतील ते या ठिकाणी त्यांनी ही राख त्वरित पाठीमागं परत पाठवावी, ज्या ठिकाणी माल आला त्या ठिकाणी पाठवावी, अन्यथा या ठिकाणी स्थानिक लोकांच्या वतीनं तीव्र
आहे. धक्क्यावर जे पण रॅक चालू झाले होते, आम्ही कधी आरोप नाही केला, पण या राखेमुळे आमच्या लहान लहान पोरांना त्रास होत आहे. याच्यामुळं खोकला येतोय, सर्दी होते, कॅन्सरचे लक्षणं होऊ शकतात. म्हणून आमची विनंती का हा राख त्वरित बंद करावा.
केला. आमच्या आरोग्याशी खेळू नका, सदर राखीचे डंपर बंद करा. तणाव चिघळला आणि थेट रेल्वे प्रबंधक यांच्या नाशिकरोड रेल्वे स्टेशन येथील कार्यालयात पोहोचला. यावेळी रेल्वे प्रबंधकांना निवेदन दिले. निवेदनात म्हटले आहे की राखीमुळे नागरिकांना दमा, कर्करोग असे गंभीर स्वरूपाचे आजार होऊ शकतात. नागरिकांचे आरोग्य हे धोक्यात येईल. याच गोदामात शासनाने गहू तांदूळ पण येतात, त्यात जर ही राख मिसळली तर नाशिक जिल्ह्यातील लोकांना विषबाधा होण्याची शक्यता आहे. सदर राखेचा रॅक त्वरित बंद करा आणि संबंधित ठेकेदारवर गुन्हा दाखल करा अशी मागणी करण्यात आली. या प्रसंगी मालधक्का, राजवाडा, महात्मा ज्योतिबा फुले नगर, इंदिरा विकास नगर परिसरातील महिला, पुरुष, युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. लोकराज्य न्यूजसाठी मुख्य संचालक रवींद्र जाधव, नाशिक रोड.